SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS करता मी गजाला सय्यद. mavalloksabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांचा विजयाचा विश्वास पिंपरी चिंचवड शिव शिवसेनेचे शहर प्रमुख निलेश तरस यांनी व्यक्त केला.
पिंपरी चिंचवड शहर शिवसेनेचा प्रचार कसा सुरू आहे, कसा प्रतिसाद मिळतोय?
पिंपरी चिंचवड शहराचा शिवसेनेचा प्रचार एकदम उत्तम प्रकारे चालू आहे. आता बघितलं तर वातावरण उद विरोधकाचं शून्य दिसतंय. आपल्या या ठिकाणी वातावरण चांगलं आहे. प्रत्येक पदाधिकारी सर्व पक्षाचे हे सर्वजण मिळून समन्वय साधून त्या एक चांगल्या प्रकारे काम चालू आहे.
मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी शिवसेनेच्या वतीने कोणते कोणते प्रयत्न होतात शहर लेवलला?
मतदानाच्या प्रत्येक नागरिकापर्यंत प्रत्येक आमच्या विभागामधील विभाग प्रमुख असतील, शाखा प्रमुख असतील, त्याचप्रमाणे चिंचवड विधानसभा प्रमुख असतील, यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी पत्रकं पोचून नागरिकांना आपांची विकास कामं जी झाल्यात आपल्या शहरी भागामध्ये जे मेट्रो असेल, रेड झोनचा विषय असेल, त्यानंतर आपल्या इथं रेल्वे स्टेशन असतील, पासपोर्ट कार्यालय आपांनी आणले, शास्ती कर माफ केला, अशा भरपूर आपांनी विकास कामं केली. त्याबद्दल आपांनी त्यांची कामं पोहोचवण्याचं काम आम्ही नागरिकांपर्यंत करत आहोत.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.